madha ते वाकाव झालेल्या अतिवृष्टीमुळं पूर्ण परिसर व गाव शेती पाण्याखाली गेली असून प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानावरती प्रशासनानं काही ना काही निर्णय तातडीनं घेऊन शेतकऱ्यांना मदत करण्याचं आवाहन शेतकरी वर्गातून केलं आहे. याबाबत मनसेचे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब टोणपे काय म्हणालेत पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी प्रेम हाणवते. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
मी बाळासाहेब टोणपे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष. madha तालुक्यातील वाकाव येथे प्रशासन madha तालुक्यातील कुठलंही हलगर्जीपणा करतंय आणि madha तालुक्यातील प्रशासनामुळं ही परिस्थिती पाण्याची, ही माणसाची एक बोट सुद्धा नाही. आमदार तालुक्यात आहे का नाही परिस्थिती झाली. तहसीलदाराला मी तीन फोन केलं, तहसीलदाराला तीन फोन केलं, तसेच प्रांतला तीन फोन केलं. ह्याची दखल सर्वस्व माननीय सी एमने घ्यावी अशी माझी विनंती आहे.